जागतिक व्याघ्र दिनाचे औचित्य साधून दाजीपूर वन्यजीव विभागामार्फत शालेय विद्यार्थ्यांना अन्नसाखळीतील वाघाचे महत्त्व व त्यांचे संरक्षण का आवश्यक आहे याविषयी मार्गदर्शन करण्यात आले. परिक्षेत्राचे वनाधिकारी RD Ghonkikar यांनी विद्यार्थ्यांना उपयुक्त माहिती दिली. दरम्यान शालेय विद्यार्थ्यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी वनौषधी वृक्षांची ओळख करून देण्यात आली. सहाय्यक वनरक्षक प्रियांका भवर यांनी दाजीपूर अभयारण्याला भेट दिली. वर्षा पर्यटनाच्या पार्श्वभूमीवर अभयारण्यातील काही निवडक भाग पर्यटकांसाठी खुला करण्यात आला आहे. त्याचा पर्यटकांनी आनंद घ्यावा असे आवाहन त्यांनी केले.
मागे आवाहन केलेले आहे की वर्षा पर्यटनाचा आस्वाद पर्यटकांनी घ्यावा. त्याच्यात आपण शिवगड असेल, उगवाई देवी असेल, हा भाग आपण ह्या वर्षापासून वर्षा पर्यटनासाठी पर्यटकांसाठी खुला केलेला आहे. तर मी पर्यटकांना आवाहन करते की आपण ह्या वर्षा पर्यटनाचा आस्वाद घ्यावा व जास्तीत जास्त संख्येने आपण दाजीपूर व राधानगरी अभयारण्यास भेट द्यावी.
यावेळी वनपाल शंकर गुरव, धनाजी पाटील, अमोल चव्हाण, वनरक्षक मोहन देसाई, प्रदीप खोत, दीक्षा काळेल, यमुना गावित, सुनील हराळे, राहुल पाटील, सोमनाथ पवार, रामदास पाटील, शंकर कांबळे, गोविंद केंद्रे आदी उपस्थित होते. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.